नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि हो, अभ्यास करताय ना? तर आज आपण दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने कसे गुणायचे ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आपलं पहिलं गणित आहे 30 गुणिले 30. आता बघा बरं, आपल्याला काय करायचं आहे तर ह्या 30ला ह्या 30नं गुणायचं आहे. ठीक आहे. मग आपण सुरुवातीला काय करायचं आहे, गुणाकारामध्ये एककाकडून सुरुवात करायची आहे. ह्या शून्यनं आधी ह्या शून्यला गुणायचं आहे. 0 गुणिले 0 किती येणार बरं, तर 0, म्हणून आपण इथे लिहिलं 0. आता ह्या शून्यनं ह्या 3ला गुणायचं आहे आणि आपल्याला माहिती आहे गुणाकारामध्ये काय, तर कोणत्याही संख्येला शून्यने गुणलं असता उत्तर काय येतं बरं, 0, म्हणून 3 0 0. आता आपण एककानं गुणलेले आहे, आता आपण दशकानं गुणायचं आहे, म्हणून काय करायचं आहे, एकक स्थानी आपल्याला इथं असा एक गोल द्यायचा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अशी रेष करू शकता. ठीक आहे. आता आपल्याला ह्या 3नं ह्या शून्यला गुणायचं आहे. मग बघा बरं, 3 0 0 आणि मग ह्या 3नं ह्या 3ला गुणायचं आहे, 3 त्रिक 9, म्हणून इथं किती लिहायचं आहे आपल्याला 9. आणि मग आता ह्या दोन्हींची आपल्याला करायची आहे बेरीज. बघा बरं, 0 0 0 0 0 0 आणि नवाशी 9, म्हणजेच 30 गुणिले 30 बरोबर किती मिळालेलं आहे, 900. आता त्यानंतर पहा बरं, 56 गुणिले 16. आता काय करायचं आहे, ह्या 6नं आधी ह्या 6ला गुणायचं आहे. आपल्याला पाडेपाठ आहेत ना, हां, मग म्हणा साय साय 36, 36 अशी 6, हातचे आले 3. आता ह्या 6नं ह्या 5ला गुणायचं आहे, साय पाचा 30 आणि 30मध्ये हातच्या मिळवायचं आहे. 30 अधिक 3 किती, 33, मग ते आपल्याला इथं लिहायचं आहे. आता इथं काय करायचं आहे, आधी 0 घ्यायचा आहे. आता बघा बरं, ह्या 1नं ह्या 6ला गुणा, 6 एके 6 इथं लिहायचं आहे. ह्या 1नं 5ला गुणायचं आहे, 5 एके 5. आता हा वरचा हातच्या धरायचा नाही, कारण तो एककाचा होता. आपण आता कुणाला करतोय, दशकाचा करतोय, म्हणून फक्त 5 एके 5 इथं. आता ह्यांची बेरीज करायची आहे. बघा बरं, 6 आणि 0 6, 3 आणि 6 9 आणि 3 आणि 5 8, म्हणजे याचं उत्तर किती, 896. त्यानंतर पुढील पहा बरं, 71 गुणिले 12. आता काय करायचं आहे आपण, या 2 न 1ला गुणायचं आहे. बे एके बे, बे साती 14. आता इथं काय घ्यायचा? 0, 1 1 1, 7 1 7. या दोन्हींची करायची बेरीज. 2 आणि 0 2, 4 आणि 1 5 आणि 1 आणि 7 8. झालं. पुढं पहा बरं, 40 गुणिले 20. आता काय करायचं आहे? 0 गुणिले 0 0, 4 आणि 0 0. आता इथं द्यायचं काय आहे आपल्याला? 0. आता ह्या 2 0ला गुणा बरं, 2 0 0, बेचोक 8, मी इथं लिहिलं 8. आता काय करायचं? यांची बेरीज. 0 0, 0 0 आणि 8 8, म्हणजे याचं उत्तर किती मिळालं? 800. त्यानंतर पहा बरं, 70 गुणिले 10. ठीक आहे, ह्या शून्यला ह्या शून्यला गुणा, 0 0 0, ह्या शून्यनं ह्या 7ला गुणायचं आहे, 7 0 0. आता इथं आपल्याला ऑलरेडी एक शून्य घ्यायचा आहे. आता 1 न 0ला गुणा 0च, 1 न 7ला गुणा 7, मग यांची बेरीज करायची. 0 आणि 0 0, 0 आणि 0 0 आणि इथं 7. ठीक आहे, आता पुढे पहा बरं, 13 गुणिले 27, 7 त्रिक 21, 21 अशी 1, हातच्याला 2, 7 एके 7, 7मध्ये 2 मिळवले किती होतात बरं? तर 9, म्हणून इथं लिहायचं आहे 9. हा शून्य आपण घेतला. आता ह्या 2 न ह्या 3ला गुणायचं आहे, बेत्रिक 6 म्हणून इथं लिहायचं आहे. आणि ह्या 2 न ह्या 1ला गुणायचं आहे, बे एके बे, म्हणून इथं 2. आता यांची करायची बेरीज. बघा बरं किती होते. 1मध्ये 0 मिळवला 1, 9मध्ये 6 मिळवले किती होतात? 15, 15 5, हातच्याला 1, 2 आणि 1 3. ठीक आहे, पुढे पहा, 32 गुणिले 34. आता काय करायचं आहे? ह्या 4न ह्या 2ला गुणायचं आहे, 4 2 8 आणि ह्या 4न 3ला, 4 त्रिक 12. आता आपल्याला माहिती आहे इथं काय घ्यायचा? 0. ठीक आहे, बघा बरं, 3 न 2ला 3 2 6, 3 त्रिक 9 आणि ह्या दोन्हींची काय करायची? बेरीज. 8 आणि 0 8. कोणत्याही संख्येमध्ये 0 मिळवलं तर काय उत्तर येते आहे? तीच संख्या. 6 आणि 2 8, 9 आणि 1 10. म्हणजे याचं किती उत्तर मिळालेलं आहे आपल्याला? 1088. पुढे पहा बरं, 62 गुणिले 13. आता काय करायचं आहे? 3 दोन्ही 6, साईन त्रिक 18, इथं काय घेतला? 0, बे के बे, 6 एके 6, या दोन्हींची काय करायची? बेरीज. 6 आणि 0 6, 8 आणि 2 10, 10शी 0, हातच्याला 1, 6 आणि 1 7, 7 आणि हातच्या 1 मिळून किती होतात? 8. अशा पद्धतीने तुम्ही गुणाकार करू शकता.